पी I दाखल करण्यात आली होती डेव्हलपमेंटसाठी. मागील कित्येक वर्षापासून इथे डेव्हलपमेंट होत नव्हतं. तिथे एका ऍडव्होकेटनी ते पी I दाखल केली आणि त्या पी I दाखल केल्यामुळे जो काही दोनशे कोटीचा निधी शासनाने मंजूर केला, त्या दोनशे कोटीच्या निधीच्या बेसवर इथे सगळे बांधकाम चालू आहे. मात्र एवढे मोठे मोठे इंजिनियर आहेत, यांना माहित आहे का हे एवढं मोठं स्तूप आहे, हे बोधिवृक्ष आहे? तुम्ही त्या बोधी त्या स्तूपाच्या बाजूला त्या आतमध्ये तुम्ही पार्किंग पार्किंगचा इश्यू तुम्ही हा बाहेर का नाही काढला? कोणाचा कोणाचा मास्टर माइंड आहे? हा पार्किंग तिथे व्हायलाच नको पाहिजे होतं. मला सांगा, एक तरी असं धार्मिक स्थळ आहे का त्या धार्मिक स्थळाच्या आतमध्ये पार्किंग आहे? दाखवा, एकही नाही आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट तर हे दीक्षाभूमीची जागा हळूहळू कमी होत चाललेली आहे. लाखो लोक इथे येतात, त्यांच्या भावनेशी, त्यांच्या अस्मितेची खिलवाड चालू आहे. मित्रांनो, आम्ही हायकोर्टामध्ये पी I L दाखल करू या पार्किंगसाठी, कारण जोपर्यंत कायद्याचा बडगा यांना मिळणार नाही ना. आता मला सांगा, ही एवढी मोठी इथे हे स्मारक समिती आहे, मागच्या कित्येक वर्षांपासून हे स्मारक समिती इथे काम पाहत आहे. मला सांगा, यांनी आजपर्यंत या सात बाऱ्यावर दीक्षाभूमीचं नाव यांनी आजपर्यंत का नोंदून केलं नाही? सांगा, सात बाऱ्यावर नाव का नाही आहे? मला सांगा. हजारो करोडो लोकांच्या भावना या दीक्षाभूमीशी जुळलेल्या आहे आणि या दीक्षाभूमीवर
येत नाही इथे तेव्हापर्यंत बसा. आपल्याला लेटर घेऊन जायचं आहे. एवढंच नाही, तुमच्यासाठी आणखी सांगतो.